आज आपण बनवणार आहोत पारंपरिक गोड पदार्थ गुळाच्या कापण्या. आषाढ महिन्याची खासियत आणि गावाकडची आठवण जागवणारा एक अप्रतिम चविष्ट प्रकार म्हणजे गुळाच्या कापण्या.
एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घातला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत त्याला ढवळत राहायचं. पूर्णपणे विरघळून झाल्यानंतर गॅस बंद करून त्याला साईडला गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
कापण्या बनवण्यासाठी
1.5 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी चणा डाळचं पीठ घेतलं आहे. तेलाचं मोहन घालण्यासाठी 3 चमचे तेल घेतलं आहे, त्याला गरम करून घेतलं आहे.
चवीपुरतं मीठ, बारीक केलेली बडीशेप आणि तेलाचं मोहन.
तेलाचं मोहन घालून त्याला चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. चमच्याने मिक्स केले कारण की हाताला गरम असल्यामुळे चटके बसू शकतात.
त्याचं पाणी करून घेतलं होतं ते घालूयात. स्टार्टिंगला मी थोडं कमीच पाणी घालून मिक्स करून घेते. जर अजून मला पाहिजे असेल कणिक मळवण्यासाठी तर मी ॲड करू शकते नंतर. इथे मी परत पाणी घेतले कारण की मला गरज वाटली होती पाणी घालण्यासाठी. कणिक थोडी जडसर असली तरी छान कापण्या येतात. छान कणिक मळून झालेली आहे. कणिक भिजण्यासाठी 10 मिनिट झाकून ठेवली कणिक. छान प्रकारे कणिक भिजली आहे. आता त्याची पोळी लाटून घेऊया आणि पोळी लाटत्या वेळेस आपण त्याच्यावर खसखस लावून घेऊया, कारण की तळताना ती खसखस तेलामध्ये येऊ नये. पोळी लाटताना जर खसखस लावून घेतली तर पोळीमध्ये जाते खसखस आणि आपण ज्या वेळेस कापण्या तळून घेतो त्यावेळेस ती तेलात येत नाही. तुम्ही दोन्हीही साईडने लावून घेऊ शकता. मी एकाच साईडने लावली आहे इथे खसखस.
मस्त आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण त्याचे काप करून घेऊया. आपण जसं शंकरपाळ्याचे काप करतो त्या टाईपमध्ये आपण करून घेऊया.
पूर्णपणे काप करून झाले तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. कापण्या तळण्यासाठी गॅसवर तेल ठेवलं आहे. तेल थोडं गरम झालं की मी एक कापणी टाकून बघितली आहे तेलामध्ये. आता तेल पूर्णपणे गरम झालं होतं तर त्यामुळे मी सर्व कापण्या टाकल्या आहेत तेलामध्ये तळून घेण्यासाठी. मस्त आपल्याला थोडा ब्राउनिश कलर येईपर्यंत तळत राहायचं आहे त्याला. अगदी छान खुसखुशीत अशा होतात. कापण्या छान तळल्या आहेत आपल्या.
कापण्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत आणि एवढ्या सुंदर दिसत आहेत त्या. कलर खूप सुंदर आला आहे आणि एकदम खुसखुशीत झाला आहे. तर नक्की ट्राय करा.